C MARATHI, चर्चाही होणारच.
मुंबईतील वाशी इथं उघडकीस आलेल्या एमडी ड्रग्ज कारखा प्रकरणाच्या कारखाना प्रकरणाच्या तपासात चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी येथील तरुणाचा सहभाग निष्पन्न झाल्यानं अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र कोकण विभाग पथकानं शुक्रवारी रात्री म्हाळेवाडी इथं धडक कारवाई करत संबंधित तरुणाला अटक केली. या कारवाईमुळे चंदगड तालुक्यात एकच खळबळ उडाली. अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव प्रशांत यल्लप्पा पाटील, राहणार म्हाळेवाडी, तालुका चंदगड असं असून त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलं. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे प्रमुख प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. मुंबईतील वाशी इथं अब्दुल कादर रशीद शेख याच्यावर करण्यात आलेल्या कारवाईनंतर पोलिसांनी त्याची सखोल चौकशी केली असता मूळचा म्हाळेवाडीचा व सध्या बेळगाव इथं वास्तव्यास असलेला प्रशांत पाटील हा एमडी ड्रग्जच्या निर्मिती प्रक्रियेत सहभागी असल्याची माहिती समोर आली. या माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी टार्क टास्क फोर्सनं चंदगड पोलिसांच्या सहकार्याने ही कारवाई केली राबवली. विशेष म्हणजे बीएससी पर्यंत शिक्षण पूर्ण केलेल्या प्रशांत पाटीलवर यापूर्वी सन दोन हजार तेवीसमध्ये सानपाडा पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ प्रकरणी गुन्हा दाखल आहे. त्या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना पुन्हा एकदा एमडी ड्रग्ज प्रकरणात त्याचं नाव समोर आल्यानं पोलीस यंत्रणेसह सर्वसामान्यांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान याआधी सन दोन हजार बावीसमध्ये ढोलगरवाडी इथं एमडी ड्रग्ज कारखान्यावर तसंच एका पोल्ट्रीमध्ये मोठी कारवाई करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहिलं जात असून अंमली पदार्थाचे जाळे निर्माण ग्रामीण भागातही खोलवर पसरत असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कुमार पाटील तसेच एम एम मकानदार, कृष्णात चिंगळे, रामचंद्र मोहिते, संतोष गावशेते व निलेश बोधे यांच्या पथकाने केली. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. आणखी धागेदोरे हाती लागण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. शिक्षण संधी आणि क्षमता असूनही तरुण अंमली पदार्थांच्या आहारी जात असल्याची ही घटना समाजासाठी चिंताजनक आहे. अंमली पदार्थाचे दुष्परिणाम लक्षात घेता पालक, शिक्षक, ग्रामस्थ व प्रशासन यांनी एकत्रितपणे जनजागृती, योग्य मार्गदर्शन, सतर्कता राखणं आवश्यक आहे. समाज सजग राहिल्यास अशा घातक प्रवृत्तींना आळा घालता येईल अशी भावना नागरिकांच्यातून व्यक्त होते. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.